प्रिय मित्रांनो, आज 20 एप्रिल आणि आजच्या दिवशी आपण प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचा सण साजरा करतो आणि प्रभू परमेश्वर मरणावर आणि सर्व दुःखावर विजय मिळवू शकतो ह्याची साक्ष आपण जगाला देत आहोत. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त हा तिसऱ्या दिवशी परत मरणातून पुन्हा उठला आणि विशेषतः त्याच्या समोर एक भली मोठी धोंड असून देखील परमेश्वराच्या सामर्थ्याने ती धोंड बाहेर फेकली गेली आणि प्रभू येशू ख्रिस्त मरणातून पुन्हा उठला आणि त्यावेळेला त्याने पवित्र मरिया आणि विशेषतः मरिया, मार्थाची बहीण मरिया ह्यांना दर्शन दिले आणि त्यानंतर त्याने संध्याकाळी शिष्यांनाही दर्शन दिले. त्या शिष्याने जाऊन सगळ्यांनाही सांगितले की प्रभू खरोखर उठला आहे, आम्ही पाहिलं आहे, आम्ही त्याला स्पर्श केलेला आहे. हो प्रभू परमेश्वराचे आज आपण आभार मानायला हवे, कारण परमेश्वर आज आपल्याला जणू काही शाश्वती देत आहे की आज तुमचं शरीर सुद्धा पुन्हा उठेल. हो माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभू येशू ख्रिस्ताने अनेक लोकांना मरणातून उठवलेलं होतं आणि आज पुनरुत्थानानंतर सुद्धा तो जगातील सगळे जे सत्कार्य करणारे लोक आहेत, जे पवित्र लोक आहेत, अशा लोकांना तो ही शाश्वती देत आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःच आपल्या पुनरुत्थानाविषयी आधी साक्ष दिलेली होती आणि सांगितलेलं होतं की हे मंदिर पाडा आणि 3 दिवसांमध्ये मी ते परत उभारीन. म्हणजे त्याने आपल्या स्वतःच्या शरीराविषयी तो बोललेला होता आणि त्याप्रमाणे तिसऱ्या दिवशी त्याने आपलं हे मंदिर स्वतःचं पुन्हा उभारलेलं आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आज आपण जेव्हा पाहतो की प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना सांगतो, विशेषतः थॉमसला सांगतो, पुढे ये आणि तुझा हात हा माझ्या कुशीत घाल किंवा हा माझ्या जखमेत घालून बघ. त्याने विश्वास ठेवला आणि म्हटलं, माझ्या प्रभू, माझ्या देवा. प्रिय मित्रांनो, त्याने शिष्यांनाही सांगितलं, तुमच्याकडे भाकर आहे का? ती भाकर त्याने घेतली आणि त्यांच्यासमोर खाल्ली आणि त्यांना दाखवलं की प्रभू येशू ख्रिस्त मरणातून पुन्हा उठलेला आहे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, एक ना अनेक कारणं आपल्या समोर आहेत, परंतु तिसऱ्या दिवशी तो पुन्हा उठेल हे त्याने आधीच सांगितलेलं होतं, हेही आपल्याला ठाऊक आहे. आणि त्याने हे देखील आपल्या शिष्यांना सांगितलं होतं की मी जातो आणि तुमच्यासाठी जागा तयार करीन आणि त्यानंतर जिथे मी आहे तिथे तुम्ही असावे. ह्या अनुषंगाने त्याने लोकांना ते आमंत्रण दिलेलं होतं. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू परमेश्वर आपल्यासाठी हे जे काही करतो आहे त्यावरून पुढे आपण कसं त्याच्याबरोबर जीवन जगावं आणि त्याच्या पुनरुत्थानाचा फायदा घ्यावा हे आपल्यावर अवलंबून आहे. प्रिय मित्रांनो, पुनरुत्थान हे खरोखर त्याच्या बलिदानाचं फळ आहे हे आपल्याला ठाऊक आहे, कारण प्रभू येशू ख्रिस्त आपल्या सर्वांना त्याच्या जीवनात सहभागी करू इच्छितो आणि स्वर्गीय जीवन आपल्यालाही मिळावं ही त्याची इच्छा आहे. हो प्रिय मित्रांनो, येशूचे पुनरुत्थान जे आपल्याही पुनरुत्थानाची ती साक्ष आहे हे आपण लक्षात घेऊन पुढे चालावं या दृष्टीने आपण प्रयत्न केले आहेत. हो माझ्या प्रिय बंधूंनो, एक ना अनेक कारणामुळे आज आपल्याला कदाचित पुढे अधिक त्याचा अभ्यास करता येईल की येशूचं पुनरुत्थान हे खरोखर प्रत्येक ख्रिस्ती माणसाची कशी आशा आहे. आणि त्या पुनरुत्थानामुळे आज देखील आमचे पोप आम्हाला सांगत आहेत की तुम्ही सगळे आशेचे यात्रेकरू आहात, म्हणजे मरणात, दुःखात, अडचणी सगळ्या ठिकाणी तुम्ही आशा धरा आणि तुमचं पुनरुत्थान होईल. नव्या दमाने, नव्या जिद्दीने पुढे जाण्यासाठी प्रभू परमेश्वर आपल्याला शक्ती आणि सामर्थ्य देतो, हे केवळ त्याच्या पुनरुत्थानाच्या रहस्यामुळे, आणि त्यासाठी आपण परमेश्वराचा आज गौरव करणे आवश्यक आहे.